कासावीस होतो जी, आम्हाला पाणी प्यायला द्यायची, आम्हाला पाणी प्यायला द्या. असं तो सगळा मातंग समाज गोविंदप्रभू बाबांना विनंती करत आहेत. आलो देवाच्या जवळ आणि विनवणी केली, आलो देवाच्या जवळ आणि विनवणी केली, माया राहुळान तवा जागा पाण्याची दावली, राहुळची माया माझे राहुळची बाप, राहुळची माया माझे राहुळची बाप. तो संपूर्ण समाज श्री गोविंदप्रभू बाबांना विनंती करतोय. गोविंदप्रभू बाबांना त्या मातंग समाजाची दया आली, अनुकंपा उपजली. अहो मेरा जाय येत खणावे म्हणे न खणावे म्हणे, अहो येत खणावेंची म्हणे, असं म्हणून श्री गोविंदप्रभू बाबांनी आपल्या श्रीचरणाच्या अंगठ्यानं जागा दाखवली. तेव्हा त्या ठिकाणी मर्याद असं पाणी लागलं. पाणी मिळताची गेला साऱ्या दलितांचा तापन, पाणी मिळताची गेला साऱ्या दलितांचा तापन, म्हणे राहुळची, म्हणे राहुळची माय, म्हणे राहुळची बाप, राहुळची माय माझे राहुळची बाप, राहुळची माय माझे राहुळची बाप. त्या मातंग समाजाचं दुःख निवारण केलं. श्री त्या मातंग समाजानं त्या ठिकाणी विहीर खोदली, भरपूर असं पाणी लागलं आणि म्हणून ते सर्व मातंग समाज श्री गोविंदप्रभू बाबांना राहुल माय राहुल बाप असं त्या ठिकाणी म्हणू लागलं. माझ्या श्री गोविंदप्रभू बाबांनी वृद्धपूरमध्ये कुठलंही काम करीत असताना कुठला भेदभाव मानला नाही, कुठलाही काम करीत असताना त्या कामामध्ये कमीपणा मानला नाही. एखाद्या पाण्याला निघालेल्या बाईचं मूल सांभाळलं, कुणाचं घरातून आणून पाळण्यातून आणून बाजारात नेऊन दिलं, कुणाचं बाजारातून आणून पाळण्यामध्ये झोपी घातलं, कुणाचं मडकं धुवून दिलं, कुणाचा तांब्या भरून दिला, कुणाची पाठ घासून दिली, कुणाला ईशान पाणी दिलं. अशी वेगवेगळ्या प्रकारची मदत, अशी वेगवेगळ्या प्रकारची कामं श्री गोविंदप्रभू बाबा करत होते. एक अनाथ असलेली बाई, तिचं बाळंतपण जवळ आलं, तिच्या घरामध्ये तिचं असं मोठं म्हणून कोणीच नव्हतं. त्यावेळेस ती मनोर्थ करते, राहुल माय राहुल बाप राहुल येते तरी माझं सुयेर करीती. राहुल आले, श्री गोविंद प्रभू बाबा आले तर माझे बाळणपण करतील असं म्हणून ती जेव्हा मनोर्थ करते तेव्हा श्री गोविंद प्रभू बाबा त्या बाईच्या घरी जातात आणि त्या बाईचं 12 दिवस बाळणपण करतात. ज्या वेळेस वृद्धापूरमध्ये जातीभेद हा विकोपाला पोहोचला होता, उच्च नीच श्रेष्ठ कनिष्ठ स्पृश्य अस्पृश्य अस्पृश्यांच्या सावलीचाही विटाळ मानला जात होता, तेव्हा श्री गोविंद प्रभू बाबा हे प्रत्येक जातीच्या घरी जायचे. आणि मग कुणब्याची घरं एका बाजूला, तेल्याची घरं एका बाजूला, लोहाराची घरं एका बाजूला, वारकाची घरं एका बाजूला, नाव्याची घरं एका बाजूला, धनगरांची घरं एका बाजूला, खाटकाचं घर एका बाजूला, शिंप्याचं घर एका बाजूला, मायांची घरं एका बाजूला, उच्च वर्ण्यांची घरं एका बाजूला, अशी सगळी परिस्थिती असताना श्री गोविंद प्रभू बाबा सगळ्यांच्या घरी जायचे, त्यांच्या भाकरी खायचे. कधी कुणब्याच्या घरी, कधी तेलिनीच्या घरी, कधी कुणब्याच्या घरी, कधी तेलिनीच्या घरी, साऱ्या जातींच्या लोकांच्या खातो राऊळ भाकरी. राऊळची माया माझे राऊळची बाप, राऊळची माया माझे राऊळची बाप. अशा साऱ्या जातींच्या घरी गोविंद प्रभू जायचे, त्यांच्या भाकरी खायचे, त्यांच्या अन्नाचा स्वीकार करायचे. जातीभेद नष्ट करून त्या ठिकाणी समानता प्रस्थापित करायचे. एके दिवशी श्री गोविंद प्रभू बाबा हे रायांगणामध्ये राजमठातील अंगणामध्ये वेढे करत असताना ते एकटेच मनाशीच बोलतात, अहो मेला जाय, अहो मेली जाय, लेकी जावे येईल म्हणे, नये म्हणे, अहो येईलंची म्हणे, लेकी उठावी म्हणे, नानावी म्हणे, बरवी जेवू घालावी म्हणे, लेकी चीर चोळी घ्यावी म्हणे, जावया पासोडी घ्यावी म्हणे.
सावळापूरच्या ब्राह्मणाची असलेली सून, अनाथ असलेली सून, तिला माय नाही, बाप नाही, भाऊ नाही, काका नाही, काकी नाही, कोणीच नाही, रक्ताचं असं कुठलंच नातं नाही, अशी ती सून, तिचा खूप सासूरवास केला जायचा, खूप छळ त्या ठिकाणी तिचा केला जायचा. आणि असा छळ होत असताना एके दिवशी तिच्या नवऱ्यानं तिला हाणलं, मारलं आणि शिवी दिली, अगं जाय दुर्दैवाचे दुर्दैवे, तुला कोणीच नाही, तू अनाथ आहेस, तुला माहेर नाही, माय नाही, बाप नाही. आणि तिला घराच्या बाहेर हाकलून दिलं. एका अनाथ सुनेला नाही दुनियेत माहेर, एका अनाथ सुनेला नाही दुनियेत माहेर, तिच्या दादुल्यानं तिला दिलं हाकून बाहेर.